नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये छान कुरकुरीत खमंग असे बटाट्याचे काप पाहणार आहोत. अतिशय चविष्ट आणि कुरकुरीत असे बनतात. तर व्हेजवाल्यांसाठी तरी छान पर्वणीच आहे, तर नक्की करून पहा. तर इथे मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे घेताना छान मोठ्या आकाराचे घेणे, जेणेकरून आपले काप छान मोठे मस्त दिसतील व खायलाही सोयीचे होतील. तर इथे मी बटाटे घेऊन ते छान साफ करून असे सोल्याने त्याची हलकी साल काढून घ्यायची आहे. तर इथं सर्व बटाटे साल काढून झाल्यानंतर अशा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणे आणि धुवून झाल्यानंतर ह्याचे आपल्याला मध्यम आकाराचे काप करून घ्यायचे आहे. अतिशय पातळ किंवा जाडही हे काप करू नये. तर अशा प्रकारे पाहू शकता असे मध्यम जाडीचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते लवकर शिजले जातील व चवीला अप्रतिम लागतील. तर अशा प्रकारे सर्व बटाट्याचे मी काप करून घेते आणि काप करून झाल्यानंतर एका बाउलमध्ये घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता तुम्हाला जाडीही दाखवते. तर इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे दीड चमचा. तर इथे तुम्ही आलं लसूणच्या पेस्टच्या ऐवजी ठेचून जर आलं लसूण घेतले तरीही चालेल. तर लाल तिखट घेतलेले आहेत अर्धा चमचा, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, तसेच कश्मीरी मिरची पावडर रंगासाठी अर्धा चमचा, तसेच धने जिरे पावडर एक चमचा, मीठ टाकलेले आहे चवीनुसार. तर इथे सर्व मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तसे इथे मी आलं लसूण पेस्ट वापरली आहे. जर तुम्ही कुटून वापरणार असाल तर इथे लिंबाचा रस वापरायचा आहे एक चमचा, तोही छान यामध्ये मिक्स करणे. आपले बटाट्याचे काप छान कुरकुरीत होण्यासाठी बारीक रवा घेतलेला आहे एक वाटी, अर्धी वाटी तांदळाचे पीठ, तसेच त्यामध्ये मीठ टाकलेले आहे चवीनुसार, रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर, हे सर्व आपल्याला एकसारखे ह्या प्लेटमध्ये मिक्स करून घेतलेले आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर जे बटाट्याचे काप आपण तिखट मीठ लावून घेतलेले आहे तेही छान यामध्ये घोळवून घेणे आणि घोळवून झाल्यानंतर एका तव्यामध्ये छान आपल्याला तेल पसरून घ्यायचे आहे. तर हे काप आपल्याला अशा प्रकारे कमी तेलातच छान तळून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे आपण जी मच्छी किंवा मासे तळून घेतो त्याप्रमाणे. तर तेल छान गरम झाल्यानंतर एक एक करून आपल्याला हे काप यामध्ये सोडून मस्त कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही साईडने सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे तेल आपल्याला एकसारखे पसरून घेऊन एक बाजू पलटी करून बा पाहूया. तर छान रंग आपल्या कापाला आलेला आहे. तर हे बटाट्याचे काप मध्यम आकारात कट केल्याने लवकर शिजले जातात व चवीलाही अप्रतिम बनतात. जाड ठेवले तर ते बरोबर लागत नाही. तर अशा प्रकारे छान आपल्याला हे मध्यम जाडीचे कापून अशा प्रकारे खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तर हे काप भाजण्यासाठी अवघे पाच ते सहा मिनटं पुरेसे आहेत.
बाकीचे उरलेले काप हे अशा प्रकारे छान सोनेरी रंगावर भाजून घेत आहे. तर हे काप नक्की करून पहा साध्या वरण भाताबरोबर किंवा ताटाची डावी भाजी सजवण्यासाठी अतिशय अप्रतिम हा पर्याय आहे. लहान मुलंही आवडीने खातील इतके चविष्ट बनतात. नॉन जे व्हेजवाले आहेत त्यांच्यासाठी तर छान पर्वणीच आहे, नक्की करून पहा. तर हे बटाट्याचे काप बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा, नक्की करून पहा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.